मेंढपाळ ठेलारी समाजास न्याय द्या, चुकीच्या पद्धतीने पीपीआर लस देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा या मागणीसाठी शिवदास वाघमोडे यांचे सीओंना निवेदन. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून मेंढपाळ ठेलारी समाजासाठी एमटीएमचे अध्यक्ष शिवदास वाघमोडे हे गेल्या अनेक वर्षापासून मेंढपाळ ठेलारी समाजाचे अनेक विविध प्रश्न समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मेंढींना लस मिळावी यासाठी ते न्यायाची भूमिका घेत पाठपुरावा करीत आहेत. या संदर्भात वेळोवेळी निवेदनं देण्यात आली, तक्रारी करण्यात आल्या, अनेक ठिकाणी आंदोलनं देखील करण्यात आली. तर गेल्या बारा दहा दोन हजार बावीस रोजी जिल्हा पशुसंवर्धन कार्यालय अंतर्गत दोन लाख बारा हजार शंभर लस पुरवठा उपलब्ध झाला. त्यानुसार त्या अनुषंगाने चौदा दहा दोन हजार बावीस रोजी मेंढपाळ ठेलारी समाजासाठी लसीकरण करण्यासाठी लसीकरण व्हावे यासाठी ठेलारी समाज संघटना संस्थापक अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी व ठेलारी समाज बांधवांनी जिल्हा परिषद पशुसंवर्धन अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असता, निवेदन दिले असता त्या ठिकाणी शिवदास वाघमोडेंसह समाज बांधवांना या ठिकाणी अपशब्द वापरून कार्यालयातून बाहेर काढण्यात आले. त्या निषेधार्थ शिवदास वाघमोडे यांच्यासह ठेलारी समाज बांधव सीओंना निवेदन दिले. निवेदनात आत्मदहनाचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला असता या ठिकाणी वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करीत सदर शिवदास वाघमोडे व सहकाऱ्यांना ताब्यात घेऊन मध्यस्थी केली. परंतु या संदर्भात कोणत्याही प्रकारची अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नसल्याने आज देखील सीओंना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की पीपीआर लस करण्याचे गरजेचे असल्याने त्या संदर्भात पीपीआर लस देण्यात आली, परंतु सदर पीपीआर लससाठी थंड टेम्परेचरच्या माध्यमातूनच सदर लस दिली जात असते. या लसीचे पशुसंवर्धन अधिकाऱ्यांकडून वाटप करण्यात आले, परंतु गरीब गरजू ठेलारी समाज यांच्याकडे लस ठेवण्यासाठी थंड टेम्परेचरचं काहीही साहित्य नसल्याने या लसीमुळे टेम्परेचर थंड न झाल्यामुळे मेंढींना जर दिले गेले तर यात विविध प्रकारचे आजार उद्भवतील असं देखील या निवेदनात म्हटले होते. तर हलगर्जीपणा करणाऱ्या व अपशब्द वापरणाऱ्या पशुसंवर्धन अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी शिवदास वाघमोडे यांनी केली आहे. यांच्यावर कारवाई न झाल्यास यापुढील आंदोलन तीव्र स्वरूपाचे करण्यात येईल असा इशारा देखील शिवदास वाघमोडे यांनी दिला आहे.
पशुसंवर्धन अधिकारी अधिकारी राजेंद्र लंगे यांच्या गैरकारभाराचा
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.
हो, आरामात करून घेतो.
इथं पण बाटल्या आहेत,
कधी दिलेले आहे?
या दिल्या आहेत वीस तारखेला. आंदोलन मेंढपाळ ठेलारी समाजाच्या मेंढ्यांसाठी बारा दहा दोन हजार बावीस रोजी जिल्हा परिषद कार्यालयाअंतर्गत पशुसंव जिल्हा पशुसंवर्धन कार्यालयाला दोन लाख बारा हजार शंभर लसेचा पुरवठा उपलब्ध झाला. त्या अनुषंगाने चौदा दहा दोन हजार एकवीस बावीस रोजी मी मेंढपाळ ठेलारी समाज अध्यक्ष या नात्याने मेंढपाळ ठेलारी समाजाच्या मेंढ्यांसाठी लसीकरण व्हावं या साठी मी त्यांच्या कार्यालयात गेलो असता मला व माझ्या मेंढपाळ ठेलारी समाजा बांधवांना अपमानास्पद शब्द वापरून त्यांनी आम्हाला ऑफिसमधनं हाकलून लावलं. त्या निषेधार्थ चौदा दहा दोन चौदा दहा दोन हजार बावीस रोजी त्याच्या निषेधार्थ आम्ही माननीय जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना एक निवेदन सादर केलं आणि त्या निवेदनामध्ये सत्तावीस तारखेला जर अशा अपमान करणाऱ्या व गर्विष्ठ अधिकाऱ्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यास आम्ही सत्तावीस तारखेला आत्मदहनाचं आंदोलन करू. परंतु सत्तावीस तारखेला आम्ही आत्मा मी व माझे मेंढपाळ ठेलारी समाज बांधव कार्यालयासमोर आत्मदहन करत असताना पोलिसांनी मध्यस्थी करून त्यांनी कुठेतरी हा प्रश्न मिटवला आणि आमच्या काही मेंढपाळ ठेलारी समाज बांधवांवर माझ्यावर नोटीस देऊन त्यांनी एक कारवाई करण्यात आलेली. तर माझा प्रश्न एवढाच आहे की जे पशुसंवर्धन अधिकारी त्यांना जे सरकारने काम सोपवलेलं आहे, ज्या कामासाठी त्यांना इथं बसवलेलं आहे ज्या जनतेच्या, तर त्या जनतेच्या का कुठेही काम होताना दिसत नाही आहे. मा त्यांचा आरोप होता की मेंढपाळ हातात औषधी मागतात. आता या बाटल्या त्यांना ज्या कंपनीकडनं सप्लाय झालेल्या आहेत, पी पी आरची लस ही ही पी पी आरची लस चौदा ते पंधरा टेम्परेचरची मध्ये मेंटेन का मेंटेन ठेवून त्यांनी लसीकरण करावं लागतं. तर आज आमचा मेंढपाळ ठेलारी बांधव स्थलांतरित झालेला आहे, तिथं ना फ्रीजची सोय आहे ना बर्फाची सोय आहे. या त्यांच्या काही डॉक्टरांनी आमच्या मेंढपाळ ठेलारी समाज बांधवांच्या हातामध्ये ही लसेच्या बाटल्या दिल्या. अशा कमीत कमी शंभर ते दोनशे बाटल्या आहेत, म्हणजे कमीत कमी लाख ते दोन लाख डोसेस बरं का. तर या डोसेस आज टेम्परेचर मेंटेन न झाल्यामुळे खराब झालेल्या आहेत. या जर आज मेंढ्यांना याचं लसीकरण केलं तर मेंढ्यांना साईड इफेक्ट होऊन सनी मेंढ्या दगावतील किंवा काहीतरी साईड इफेक्ट होऊन सनी आजार होतील. तर हा सरकारचा व जनतेचा पैसा या अशा भ्रष्ट व हलगर्जी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आज सरकारचा व जनतेचा पैसा वाया जातोय आणि मेंढपाळ ठेलारी समाजाला ज्या पी पी आर लसची अत्यावश्यक गरज होती मेंढ्यांना लसीकरण करण्यासाठी, तर ते लसीकरण न होता ही लस आज वाया गेलेली आहे. म्हणून आमचं समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या बांधवाच्या वतीने असं एक माननीय कार्यकारी अधिकारी सी ओ मॅडम यांना एक विनंती निवेदन सादर करत आहोत की अशा भ्रष्ट व हलगर्जी करणाऱ्या अधिकारी व त्यांच्या कर्मचाऱ्यावर कडका कडक कारवाई करून त्यांनी मेंढपाळ ठेलारी समाजाला न्याय द्यावा व पुढील येणाऱ्या अधिकाऱ्यांनी असा गैरप्रकार करू नये याच्यासाठी यांच्यावर कारवाई होणे बंधनकारक आहे अशी.